तो प्रत्येक वेळी येताना त्याच्या मित्रांना पण घेऊन यायचा आणि त्याच गोष्टी त्याच्या मित्रांना पण मित्रांसोबत पण करायला तिला सांगायचा, तिला भाग पाडायचा. आणि याच्यातूनच तिचा असा दावा आहे किंवा तिचं असं म्हणणं आहे की आजपर्यंत त्याने वेगवेगळ्या सोळा लोकांसोबत मला त्या गोष्टी करायला सांगितले आणि आता तिला असं समजतंय की त्या तो मुलगा त्या सोळा लोकांकडून पैसे घ्यायचा, चार हजार पाच हजार रुपये, आणि ह्या गोष्टी करण्यासाठी तिचा वापर करायचा. जालना जिल्ह्यातील अवघ्या एकोणीस वर्षांची मुलगी शिक्षण घेण्यासाठी दोन हजार एकवीस साली पुण्यामध्ये येते आणि दोन हजार पंचवीस साली ती एक प्रोफेशनल वेश्या बनते. आता हे सांगितल्यानंतर तुम्हाला माझा प्रचंड राग येईल की अशा मुद्द्यांवरती तुम्ही का बोलताय. त्याचं कारण एकच आहे की ज्या मुलीच्या बाबतीत हे घडतंय किंवा जी मुलगी आज एक प्रोफेशनल वेश्या म्हणून काम करते त्या मुलगीने भला मोठा मला एक मेसेज लिहिलाय आणि ती मला सांगते की रोहित दादा, तू तुझ्या माध्यमातून लाखो मुलांना आणि त्यांच्या पालकांना मार्गदर्शन करत असतोस, वास्तविक जीवनामध्ये काय घडतं हे सांगत असतोस. आज माझी सुद्धा तू स्टोरी त्यांना सगळ्यांना सांगावीस, जेणेकरून हजारो लाखो पालक या व्हिडिओच्या माध्यमातून सावध होतील आणि आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये सुद्धा ते सजग होतील. त्याचबरोबर लाखो विद्यार्थ्यांना याच्यातून प्रेरणा मिळेल आणि त्यांना एक गोष्ट समजेल की आयुष्यात कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत यापेक्षा कोणत्या गोष्टी केल्या नाही पाहिजेत. नमस्कार, मी Rohit Patil. तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की मी एवढे दिवस कुठे होतो, तर जसं मी नेहमी सांगत असतो की कुणाचंच आयुष्य एका ग्राफमध्ये नसतं, तसा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये डाऊनफॉल येत असतो. माझ्याच आयुष्याम माझ्यासुद्धा आयुष्यामध्ये तसाच काहीसा थोडासा डाऊनफॉल चालू होता, त्याच्यामुळे दोन महिने मी तुमच्यापासून दूर होतो. परंतु या दोन महिन्यांमध्ये मी हजारो विद्यार्थ्यांना फोनच्या माध्यमातून कॉलवरून मार्गदर्शन करत होतो आणि त्यांचे प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह करत होतो. एक अतिशय भयंकर प्रकरण आहे, जे प्रकरण ऐकल्यानंतर खरं तर तुम्हाला तुमच्या पायाखालची वाळू सरकेल, पण माझी विनंती अशी असेल की हे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघावा आणि तुमच्या पाल्यांना सुद्धा दाखवावा. त्याचबरोबर तुमचे कोण जे कोणी जवळचे मित्र वगैरे असतील त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा. ही घटना एवढी नाजूक आहे की ही घटना सांगितल्यानंतर मला सुद्धा माहीत आहे की काही बोटावर मोजता येतील एवढे लोक असतात ज्या लोकांना काही गोष्टी पटत नाहीत, ते मला ट्रोल करण्याचा सुद्धा प्रयत्न करतील, ते मला बोलतील सुद्धा की अशा मुद्द्यांवरती बोलायची काय गरज आहे. पण मी एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो की अशा मुद्द्यांवरती खरंच आपण बोललं पाहिजे. जर समाज व्यवस्थित राहिला तर आपण व्यवस्थित राहू आणि आपण व्यवस्थित राहिलो तर आपली देशाची संस्कृती टिकेल आणि आपला देश व्यवस्थित राहील. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या पालकांची मुलं ग्रॅज्युएशनला आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, जे विद्यार्थी I T सेक्टरमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहेत पण त्यांना जॉब मिळत नाहीयेत, या सर्वांसाठी एक सुवर्ण संधी आहे. स्क्रीनवरती तुम्हाला एक नंबर दिसतोय, येस इन्फोटेक या नावाने हडपसरमध्ये हा क्लास आहे. त्यांचे सांगलीमध्ये सुद्धा ब्रँच ओपन झालेली आहे.
संदीप भुतारे सर आहेत जे तुम्हाला मार्गदर्शन करतात. तिथे तुम्ही क्लाससाठी इन्क्वायरी करू शकता. तिथे तुम्ही माझं नाव सांगा, माझा रेफरन्स द्या, ते तुम्हाला प्लेसमेंटसाठी शंभर टक्के मदत करतील. पण हां, फक्त माझं नाव सांगितलं म्हणून तुम्हाला प्लेसमेंट मिळेल असं नाहीये, तर तुम्हाला सुद्धा तेवढी जबाबदारीने तुम्हाला तयारी करावी लागेल. बाकी सगळ्या गोष्टी क्लासकडून तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. तर ज्यांना कोणाला I T सेक्टरमध्ये जायचं आहे, जॉब मिळवायचा आहे, ज्या पालकांच्या मुलांना I T सेक्टरमध्ये जायचं आहे, त्या सर्वांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून सरांशी नक्की संपर्क साधा. जालना जिल्ह्यातील एक एकोणीस वर्षांची मुलगी आहे जी ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये पुण्यात शिक्षणासाठी आली आणि शिक्षणासाठी आल्यानंतर तिला सगळ्या गोष्टींची जाणीव होती. आपले आईवडील आपल्यासाठी किती रात्रंदिवस मेहनत करतात आणि किती विश्वासाने त्यांनी आपल्याला शिक्षणासाठी एवढ्या मोठ्या शहरात पाठवले, या सगळ्या गोष्टींची तिला जाणीव होती. परंतु मी नेहमी सांगत असतो की शेंगदाण्याच्या दोन बिया आहेत, एक बिया माळरानामध्ये रुजवली आणि एक अगदी काळ्या सुपीक जमिनीत रुजवली तर पीक हे नेहमी काळ्या सुपीक जमिनीतलं चांगलं येत असतं. त्याचं कारण एकच असतं की आपली मुलं नेहमी घडत असतात, ते आपल्या मुलांना कशा पद्धतीचं कशा प्रकारचं वातावरण मिळतं त्याच्यावरती. आज आमचे लाखो मुलं शिव्या देतात, पण मला एक गोष्ट सांगा, लहानपणापासूनच आपल्या मुलांच्या कानावरती शिवी नावाची गोष्टच पडली नाही तर तुमच्या मुलांना किती जरी वयाने मोठे झाली तर शिवी काय असते हे समजणारच नाही. मला इनडायरेक्टली काय सांगायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. हे प्रकरण अतिशय नाजूक आहे, त्यामुळे मला असं वाटतं की हे प्रकरण त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा घ्यावं. आणि प्लीज एक रिक्वेस्ट आहे, या प्रकरणाचा आपल्या पाल्यांशी कुठल्याही प्रकारे संबंध जोडू नका. अशा गोष्टी ॲक्सिडेंटली घडत असतात, पण ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचाव्या, या गोष्टीतून तुम्हाला समजेल की आपण कुठे कुठे आणि कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे, त्याच्यासाठी हे प्रकरण मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. जसं की मी सांगितलं की ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये ती पुण्याला आली. तिला सगळ्या गोष्टींची जाणीव होती की आई वडील आपल्यासाठी कशा प्रकारचे कष्ट करतायत आणि आपण कुठल्या वातावरणात आलो आहे. इथं आल्यानंतर सहा सात महिने अगदी सुरळीत चालले होते आणि सहा सात महिन्यानंतर सगळ्यात आयुष्यात तिची पहिली गोष्ट चूक झाली ती म्हणजे ती मित्र निवडण्यामध्ये चुकली. ती अशा मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये गेली की ज्या मित्रमैत्रिण मै मैत्रिणींना किंवा ज्या मुलामुलींना नाना प्रकारची व्यसनं होती. तिच्याच वयाची मुलं मुली होती जे मोठ्या घरातले असतील, आईवडिलांनी दुर्लक्ष केलेलं असेल अशा टाईपचे असतील. स्मोक करणं, ड्रिंक करणं, दोन दोन दिवस बाहेर राहणं, लिव्ह इनमध्ये राहणं, अशा टाईपची काहीतरी तिला संगत मिळाली. आणि या संगतीमध्ये झालं काय, या संगतीमध्ये ती तिचे विचार, आचार, आपण कुठल्या वातावरणात आलो ह्या सगळ्या गोष्टी ती विसरून गेली आणि कुठेतरी तिलासुद्धा त्या गोष्टींचाच नाद लागला. अभ्यासात हुशार असणारी मुलगी पुढे जाऊन वायडी पडली. ही गोष्ट तिने घरातल्यांपासून लपवली, कारण तिला माहिती होतं की जर आपलं इयर डाऊन झालं हे जर आपल्या घरच्यांना सांगितलं तर त्यांना अतिशय वाईट वाटेल, कारण कुठेतरी ती हुशार होती, हा थोडासा गवगवा जास्त केला होता तिच्या कुटुंबाने. त्यामुळे तिने ती गोष्ट घरच्यांपासून लपवली आणि इथे साधारणतः एक वर्ष कॉल सेंटरला ती जॉब करू लागली. जॉब करत असतानाच, जॉब करण्याच्या अगोदर जेव्हा ती कॉलेजला होती फर्स्ट इयरला असताना, त्यावेळी तिला विविध प्रकारची व्यसनं जडली होती. त्यामुळे तिला खर्च जास्त, तिचा खर्च जास्त होत होता आणि दुर्दैवाने घरून तेवढे पैसे येत नव्हते. मग करायचं काय?
वर्षभर तर घरी बसू शकत नाही. मग जॉब करू लागली, पंधरा सोळा हजार तिला पगार मिळत होता आणि त्याच पैशातून तिने तिची ती व्यसनं पुढे कंटिन्यू केली. या सगळ्यामध्ये एवढी वाहवत गेली की एका स्टेजला तिला तो जॉब सोडावा लागला. जॉब सोडल्यानंतर तिच्यापुढे प्रश्न पडला की आता आपण आपली लाईफस्टाईल कशी मेंटेन करायची. मी नेहमी सांगत असतो, आपल्या घरातील कुत्र्याला नेहमी साखळी असली पाहिजे. आपण साखळी का बांधतो? कारण ते कुठेही भटकू नये म्हणून. याचा अर्थ मी त्या मुलीला कुत्रं म्हणतोय अशातला भाग नाही आहे, फक्त मी एक तुम्हाला उदाहरण देतोय. आणि जर आपण आपल्या कुत्र्याला जर साखळी लावली नाही तर ते कुत्रं कुठेही भटकत राहतं, म्हणजेच ते बंधनातून मुक्त होतं. त्याच्यावरती कोणाचंही प्रेशर नसतं, बर्डन नसतं, कोणाचंही त्याच्यावरती त्याला कोणाच्याही आयुष्यामध्ये भीती नसते. त्याच्यामुळे ती कुठलीही गोष्ट करायला घाबरत नाही, भीत नाही. असंच त्या मुलीच्या बाबतीत काहीसं झालं. घरून कोणी विचारणारं नव्हतं. जे आईवडील आहेत ते अशिक्षित, त्यांनी त्यांना फारसं ह्या गोष्टीतलं काही कळतसुद्धा नव्हतं. त्यामुळे इथं ती अगदी मोकाट एखादं जनावर असतं त्या टाईपमध्ये ती भटकू लागली, फिरू लागली, मनाला येईल ती करू लागली. आणि याच्यामध्येच म्हणजे मी सुद्धा नेहमी सांगत असतो की मी आज Rohit Patil म्हणून तुमच्यासमोर बसण्याचं कारण किंवा तुम्ही मला तुमचा दुसरा मुलगा मानता याचं कारण एकच आहे की माझ्या आयुष्यामध्ये टप्प्याटप्प्यावरती चांगले मला मित्र भेटत गेले आणि आज जो काही Rohit Patil आहे तो फक्त आणि फक्त चांगल्या मित्रांमुळेच. तिच्या बाबतीत मात्र उलटं घडलं, तिला टप्प्याटप्प्यावरती वाईटच मित्र भेटत गेले. आणि याचाच परिणाम असा झाला की एका स्टेजला जेव्हा पैशांची आर्थिक चणचण तिला भासायला लागली, जेव्हा पैसे कमी पडू लागले आपले शौक पूर्ण करण्यासाठी, तेव्हा तिने असा एक मार्ग निवडला जो मार्ग आपण त्या मार्गाला अनैतिक म्हणतो किंवा समाजाने त्याला पूर्णपणे एका वेगळ्या स्टेजला नेऊन ठेवलेला आहे किंवा तो अतिशय वाईट मार्ग आहे, तो म्हणजे स्वतःचा देह विकण्याचा. जेव्हा मी नेहमी सांगत असतो की एखादा आपण गुन्हा करतो, एखादी चोर हा डायरेक्ट सराईत चोर सराईत गुन्हेगार होत नसतो, तो पहिला साधा भुरटा चोर असतो, कुठेतरी छोट्या मोठ्या गोष्टी चोरत असतो. आणि त्या चोरी जेव्हा पचायला लागतात, त्या चोरीमध्ये जेव्हा तो सापडायचा बंद होतो तेव्हा त्याला वाटतं की अरे हे खूप चांगलं आहे. मग त्याच्यानंतर तो मोठमोठे दरोडे टाकायला चालू करतो. याचाच अर्थ तो सुरुवातीला फक्त गुन्हेगार असतो, त्याच्यानंतर तो सराईत गुन्हेगार होतो आणि त्याच्यानंतर तो दरोडेखोर होतो आणि त्याच्यानंतर अट्टल दरोडेखोर होतो. अगदी त्याच पद्धतीने कुठलीही एखादी गोष्ट चुकीची करत असताना सुरुवातीला माणूस घाबरत असतो, भीत असतो, पण एकदा का गोष्ट ती पचली किंवा एकदा का गोष्ट ती केली की मी परत दुसरी गोष्ट करण्यासाठी वाव मिळतो. आणि तिच्या बाबतीत असंच काहीसं झालं आणि ती ह्या गोष्टी करत गेली. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. मी तुम्हाला अजून एक याच्यातले एक ट्विस्ट सांगतो. त्या मुलगीचं एका मुलाबरोबर वयाच्या एकविसाव्या वर्षी अफेअर झालं. तो मुलगा मुंबईचा.
त्या मुलाने चार महिने हिचा शारीरिक वापर करून हिला सोडून दिलं आणि त्याच्यानंतर त्याचे फोटोज काढले. त्याचे फोटोज काढल्यानंतर त्याने तिला ब्लॅकमेल करायला चालू केलं की ह्या गोष्टी मला वारंवार पाहिजेत, जर तू नाही दिल्यास तर मी हे फोटो आपले स्प्रेड करीन. आणि मी जसं म्हटलं की कुठेतरी मुलामुलींना भीती असते की आपण ज्या केलेल्या चुका आहेत त्या घरी समजल्या तर घरचे आपले शिक्षण बंद करतील, आणि याच भीतीपोटी तिने त्या गोष्टी त्याला परत द्यायला चालू केला. आणि अतिशय शर्मेची आणि दुर्दैवाची बाब अशी की तो जो कोणी मुलगा होता तो प्रत्येक वेळी येताना त्याच्या मित्रांना पण घेऊन यायचा आणि त्याच गोष्टी त्याच्या मित्रांना पण मित्रांसोबत पण करायला तिला सांगायचा, तिला भाग पाडायचा. आणि याच्यातूनच तिचा असा दावा आहे किंवा तिचं असं म्हणणं आहे की आजपर्यंत त्याने वेगवेगळ्या सोळा लोकांसोबत मला त्या गोष्टी करायला सांगितलेत आणि आता तिला असं समजतंय की त्या तो मुलगा त्या सोळा लोकांकडून पैसे घ्यायचा चार हजार पाच हजार रुपये आणि ह्या गोष्टी करण्यासाठी तिचा वापर करायचा. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या गोष्टी ती कुठे सांगू शकत नाही, तिला शिक्षणाची भीती वाटते. या गोष्टी ती पोलिसांमध्ये जाऊ शकत नाही आहे कारण तिला तिचं चारित्र्य बाहेर येईल किंवा तिची बदनामी होईल, काहीतरी मोठं घडेल याची तिला भीती वाटते. मग अशा फेजमध्ये तिने करायचं काय? अशा फेजमध्ये तिने असं केलं की आता तिने हाच मार्ग निवडलेला आहे. सात दिवसांमध्ये मी चार वेळा तिच्याशी बोललो. साधारणतः अर्धा अर्धा पाऊण तासाचे माझे कॉल्स होते. त्या कॉलमधून मी तिला बऱ्याच गोष्टी समजून सांगितल्या. जे झालं ते झालं, ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या आपण कुठल्याही किमतीवरती बदलू शकत नाहीत, परंतु आता इथून पुढे कसं राहायचं, कसं वागायचं, आपल्या फॅमिलीला प्राऊड फील होईल असं कसं काय कार्य करायचं हे तुझ्यावरती डिपेंड आहे म्हणून मी तिला समजून सांगितलं. आणि मी सतत तिच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, मी तिला चांगल्या गोष्टी समजवतोय आणि आता तिच्यामध्ये बदलसुद्धा होतोय. पालकांनो, मला एक गोष्ट तुम्हाला इथे आवर्जून सांगावीशी वाटते. हे प्रकरण जेवढं तुम्हाला वाटतं, जेवढं तुम्ही ऐकायला इझी घेता तेवढं सोपं आणि तेवढं सरळ नाही आहे. हे प्रकरण खूप गुंतागुंतीचं आहे, हे प्रकरण खूप किचकट आहे आणि न राहून एक प्रश्न उपस्थित राहतो की ही गोष्ट आपल्या मुलांच्या बाबतीत, आपल्या मुलींच्या बाबतीत किंवा आपल्या जवळच्या नातलगांच्या बाबतीत घडत घडणार नाही किंवा घडत नसेल हे कशावरून? अनेक प्रश्न आहेत, हजारो प्रश्न उपस्थित होतील. या प्रश्नाची उत्तरे मात्र अनुत्तरित राहत अनुत्तरितच राहतील. त्याचं कारण एकच आहे की सगळ्यात मोठे पालकांची एकच चूक होते की ज्या वयामध्ये मुलांना ज्या गोष्टी समजून सांगायला पाहिजेत त्या गोष्टी आपण मुलांना समजून सांगत नाही.
त्या गोष्टी जाणून घेण्यासाठी मुलं बाहेरचा मार्ग वापरतात, बाहेरचा मार्ग स्वीकारतात, मोबाईल इंटरनेटचा वापर करतात आणि तिथे त्यांना त्या गोष्टी वेगळ्या पद्धतीने समजून सांगितल्या जातात. आणि कुठेतरी मग परत मुलं मोठी झाली की मग पालक म्हणतात की आता मुलं आमची मोठी झालीत आणि आता आमच्या शब्दाला ती किंमत देत नाहीत, आमच्या मताला किंमत देत नाहीत किंवा आमचं ते ऐकतच नाहीत. न ऐकण्याचं कारणसुद्धा तुम्हीच आहात. आणि ह्या सगळ्या जबाबदारीला कुठेतरी, या सगळ्या परिस्थितीला कुठेतरी तुम्हीसुद्धा तितकेच जबाबदार आहात जितके तुमची मुलं जबाबदार आहेत. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपल्या मुलांना एकच गोष्ट नेहमी सांगा, किंवा मी जिथे जिथे गेस्ट लेक्चर द्यायला जातो तिथे सुद्धा मी हेच सांगत असतो की तुम्हाला फ्रीडम आहे मुलांनो, आयुष्यात वाटेल ते करा, परंतु एकही असं काम करू नका की ज्या गोष्टींमुळे किंवा ज्या कामामुळे तुमच्या आईवडिलांना समाजामध्ये मान खाली घालावी लागेल. मी नेहमी सांगत असतो की आईवडिलांना तुम्ही किती पैसा कमवायचा किंवा किती श्रीमंत व्हायचं किंवा किती मोठमोठ्या गाड्या घ्यायच्या याच्याशी काही देणं घेणं नसतं. आईवडिलांना एकच गोष्ट हवी असते की तुम्ही नेहमी आनंदी राहिलं पाहिजे आणि तुम्ही नेहमी सुखात राहिलं पाहिजे. आणि ते राहण्यासाठी जर तुम्ही वाईट गोष्टींचा किंवा वाईट मार्गाचा वापर करत असाल तर यासारखं दुसरी गोष्ट, यासारखी दुसरी कुठली वाईट गोष्ट नाही. त्यामुळे मी मुलांना पुन्हा एकदा सांगतोय की अशा कोणत्याही गोष्टी करू नका की ज्यामुळे आपल्या आईवडिलांना मान खाली घालावी लागेल. आणि पालकांना सुद्धा मी नेहमी सांगतच असतो, पुन्हा एकदा सांगतो की मुलं मुली वयात आल्यानंतर मुलांकडे जातीनिशी लक्ष द्या. पैसा कमवायचा आहे, नातेवाईक जपायचेच आहेत, समाज तर काय आपल्याला आयुष्याला पाचवीला पुजलेला आहे, भावकी आपण त्याला म्हणतो, सगळ्या गोष्टी आहेतच, पण ह्या सगळ्यांपेक्षा सुद्धा तुमची मुलं म्हणजे तुमची फर्स्ट प्रायोरिटी असलीच पाहिजे. हा मुद्दा इथं संपत नाहीये, त्या मुलीच्या कॉन्टॅक्टमध्ये मी आहेच. पुढे काय काय घडतंय ते मी परत व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेनच. पण मी एक अनाऊन्समेंट करतो जे मी फेसबुकवरून पण केली होती. साधारणतः जसं की मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी गाडी घेतोय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे, कारण मी तुमचा लाडका मुलगा आहे. आणि नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपली गाडी येते. त्याच्यानंतर मी महाराष्ट्र दौरा करतोय. हा महाराष्ट्र दौरा करत असताना महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील अनेक कॉलेजेस असतील, अनेक स्कूल्स असतील, हायस्कूल्स असतील, तिथे मला जायचं आहे. तुमच्या मुलांना मार्गदर्शन करायचं आहे. एक चांगला मुलगा होण्यासाठी, एक चांगली मुलगी होण्यासाठी काय केलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, आयुष्यात असणाऱ्या आपल्या जबाबदाऱ्या कशा पार पाडल्या पाहिजेत, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती असणारी कर्तव्य कशी निभावली पाहिजेत, हेच मी तुमच्या मुलांना सांगणार आहे. आणि त्यासाठी मी तुमच्या कॉलेजवरती येतोय, तुमच्या मुलांच्या कॉलेजवरती येतोय, तुमच्या स्कूलवरती येतोय. त्यामुळे जे कोणी कॉलेज आणि स्कूलच्या, हायस्कूलच्या रिलेटेड जे कोणी पालक असतील, काही जण प्राध्यापक म्हणून असतील, शिक्षक म्हणून असतील, मुख्याध्यापक असतील, प्रिन्सिपल असतील किंवा कॉलेजमध्ये स्कूलमध्ये कोणत्या ना कोणत्या पदावरती असतील किंवा संबंधित असतील, त्या सर्वांनी कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझी टीम तुमच्या संपर्कात राहील आणि पंधरा नोव्हेंबरनंतर मी महाराष्ट्र दौरा करतोय आणि तुमच्या मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी मी येतोय. असेच आशीर्वाद माझ्यावरती राहू द्यात. उद्या येतोय नेक्स्ट व्हिडिओ घेऊन, त्याच्यामधून पण असंच काहीच एक प्रकरण आहे त्याच्यावरती मी बोलतोय. तुर्तास थांबतो. Thank you.